Hello student, Softech computer एज्युकेशनच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण MS-CIT एक्झामसाठी वापरला जाणारा मोबाईल अँड्रॉइड ॲप आहे त्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हा जो म्हणजे या अगोदर आपली जी लॉकडाऊनच्या पूर्वी ज्या एक्झाम्स होत होत्या त्याची घेण्याची पद्धत कशी होती की 15 जे क्वेश्चन्स जे असायचे ते थेरीचे असायचे आणि 35 जे क्वेश्चन्स असायचे ते प्रॅक्टिकलचे असायचे आणि असे दोन्ही मिळून जे आहे 50 मार्क्सची एक्झाम असायची. आत्तासुद्धा अशीच एक्झाम घेतली जाणार आहे, पण थोडी वेगळी असणार आहे. एक्झामचं जे स्वरूप आहे म्हणजे ऑब्जेक्टिव्हचे जे सिलेबस आहे तो तुम्हाला समोर दिसतच आहे. त्यामध्ये system software, system unit, input and output, secondary storage, internet, web and electronics commerce ह्या गोष्टींचा म्हणजे त्याच्यामध्ये पोर्शन असतो. याच्यावरच आधारित तुम्हाला ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन्स विचारले जातात ते. आणि प्रॅक्टिकलचा जो सिलेबस आहे तुम्हाला समोर दिसतच असेल. Windows 10 अगोदर 7 वापरला जायचा, पण आता Windows 10 वापरला जातो. त्यानंतर MS Word 2013, MS Excel 2013, MS PowerPoint 2013, Internet Explorer आणि शेवटचा पॉईंट आहे MS Outlook 2013. यावरचे जे प्रश्न असतात ते प्रॅक्टिकल क्वेश्चन्समध्ये विचारले जायचे. अगोदरचं जसं स्वरूप होतं त्याच पद्धतीने, पण ह्या वेळेला लॉकडाऊन नंतरची आत्ताची अनलॉक नंतरची एक्झाम घेतली जाणार आहे, म्हणजेच कुठली MS-CIT exam event 2020. आता ह्या महिन्यामध्येच म्हणजे ऑक्टोबरमध्ये एक एक्झाम घेतली जाणार आहे 24 ऑक्टोबरला. तर ही जी एक्झाम आहे याचं स्वरूप थोडं चेंज झालेलं आहे. तर यामध्ये याच्या अगोदर कसं होतं की तुम्हाला 15 प्रश्न प्रॅक्टिकलचे असायचे आणि 35 प्रश्न जे आहे ते सॉरी 15 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला ऑब्जेक्टिव्हचे असायचे आणि 35 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला प्रॅक्टिकलचे असायचे. पण आता त्यांनी स्वरूप थोडं चेंज केलेलं आहे. म्हणजेच कसं, जसे ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न असतात MCQमध्ये, म्हणजे ट्रू फॉल्स किंवा एक प्रश्न आणि त्याचे 4 ऑप्शन्स दिलेले असतात अशा स्वरूपाचे. त्याच पद्धतीने ह्या वेळेला जी एक्झाम होणार आहे ऑक्टोबरची तीसुद्धा अशा स्वरूपात घेतली जाणार आहे. म्हणजे जे 35 प्रश्न जे ऑब्जेक्टिव्हचे असणार आहेत ते तुम्हाला सॉरी जे 35 प्रश्न जे प्रॅक्टिकलचे असणार आहेत ते तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्येच विचारले जाणार आहेत. म्हणजेच कसं, समोर तुम्हाला दिसत असेल की एक प्रश्न आहे, you can use dash to change the border colour of cell in Excel. म्हणजे हा जो प्रश्न आहे तो ॲक्च्युली प्रॅक्टिकलचा प्रश्न आहे, पण तो ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये विचारला असेल. आता तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतील की मग आता याचं जे आहे पोर्शन तर तसं आपलं MSCITचं वेगळं असतं, पण एक्झामसुद्धा आता वेगळी झालेली आहे.
मग याची प्रॅक्टिस वगैरे कशी करायची, तर याच्यासाठी आपण एक ॲप बनवलेला आहे. सॉफ्टेक कम्प्युटरचा एक सेपरेट ॲप आहे, ज्या ॲपद्वारे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह प्रश्नांची पण प्रॅक्टिस करता येईल आणि प्लस प्रॅक्टिकल प्रश्नांची, म्हणजे जसं ते ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये येणार आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये येणार आहेत, तर त्याचीसुद्धा तुम्हाला त्या ॲपद्वारे जे आहे प्रॅक्टिस करता येईल. हा जो ॲप आहे तो तुम्हा सगळ्यांसाठी फ्री आहे, त्याच्यासाठी आपण कुठलेही चार्जेस वगैरे घेत नाही आहे. आपल्याकडे ॲडमिशन घेतलेले स्टुडंटसुद्धा तो ॲप यूज करू शकतात ते, किंवा आपल्याकडे ॲडमिशन्स नाही घेतलेले स्टुडंटसुद्धा तो ॲप यूज करू शकतात ते. फक्त तुम्हाला तो ॲप जर हवा जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर फक्त आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि कमेंटमध्ये मला फक्त तुमचं नाव लिहून पाठवायचे आणि सांगायचे, ईमेल ID तर माझ्याकडे तुमचा येणारच आहे, आणि मला सांगायचे की मॅडम मला हा ॲप हवा आहे, मग मी तुम्हाला तो त्याची जी ॲपची जी लिंक आहे ती तुम्हाला मी फॉरवर्ड करेन. तर मग आपण हा जो ॲप आहे तो त्याचा थोडासा ओव्हरव्ह्यू आहे, म्हणजे थोडंसं तुम्हाला व्हिडिओज वगैरे त्याचा मी दाखवते की तुम्हाला तो डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तो कसा वापरायचा आहे हे तुम्हाला समजून जाईल. जेव्हाही तुम्ही ॲप डाउनलोड करणार तर ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये त्याचा असा प्रकार, म्हणजे अशा जसं तुम्हाला समोर दिसतो MS-CIT 2020 अशा पद्धतीचा तुम्हाला त्याचा एक आयकन, छोटासा आयकन दिसेल. त्या आयकनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या उजव्या बाजूला जशी दुसरी स्क्रीन दिसते त्या पद्धतीने तुम्हाला इथे एक स्क्रीन दिसेल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तिथे लॉग इन करायची आहे. तुमच्या ईमेल IDने लॉग इन करा किंवा तुमच्या फेसबुक लॉग इनने जरी लॉग इन केले तरी काही प्रॉब्लेम आहे. लॉग इन केल्यानंतर अशा स्वरूपाचा एक समोर तुम्हाला होम पेज दिसेल किंवा ओव्हरव्ह्यू दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला ऑक्टोबर 2020 एक्झाम सब कॅटेगरीजमध्ये एक असं दिसत आहे. तिथे तुम्हाला सगळे प्रॅक्टिकलचे जे क्वेश्चन्स आहेत जे तुम्हाला आता ऑक्टोबरच्या एक्झामला येणार आहेत, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये जे येणार आहेत ते तुम्हाला तिथे भेटून जातील. त्यानंतर जर कोणाला जर मराठीमधून एक्झाम द्यायची असेल किंवा इंग्लिशमधून तर त्याचीसुद्धा आपण सोय केलेली आहे. जसं इथे दिसतात ते MS-CIT Marathi आणि MS-CIT English, मग याच्यामध्ये जे ऑब्जेक्टिव्हचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला दिसतील आणि MS ऑफिसचे क्वेश्चन्ससुद्धा त्याच्यामध्ये टाकलेले. जसं खालीसुद्धा जेव्हा तुम्ही स्क्रोल करणार, आता हा फक्त स्क्रीनशॉट आहे जो मी काढून तुमच्यासमोर दाखवलेला आहे. जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल तो सॉफ्टवेअर डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करणार तर तुम्हाला अजून टॅलीचे क्वेश्चन्स वगैरे भेटतील. त्यानंतर काही विंडोचे शॉर्टकट कीज वगैरे आहेत ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आहे, ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातील. त्यानंतरच्या इथे तुम्हाला दिसतच असेल, इथे एक म्हणजे एक मी असंच एक व्हिडिओ काढलेला आहे जो तुम्ही पाहून तुम्हाला जे आहे तो ॲप कसा यूज करायचा तो तुम्हाला कळून जाईल. सुरुवातीला हा जो ऑप्शन दिसतोय ऑक्टोबर 2020 एक्झाम, मी हाच फक्त करून दाखवते, मग बाकीचे जे ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला कळून जातील की यामध्ये क्लिक कशी करायची, ते क्वेश्चन्स वगैरे कसे सोडवायचे हे तुम्हाला समजून जाणार आहे. चला तर मग हा व्हिडिओ मी स्टार्ट करते, तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या.
व्हिडिओ स्टार्ट केल्यानंतर MS-CIT online test असा ऑप्शन येतो, त्यावर क्लिक करायचे. त्यामध्ये तीन ऑप्शन्स येतात. प्ले now या बटनवर तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला जे आहे ते तुमचे क्वेश्चन्स जे आहेत ते चालू होणार आहेत. आता त्याच्यामध्ये जो क्वेश्चन्स आहेत, जर तुम्ही क्लिक केल्यानंतर जर ब्ल्यू कलरमध्ये जर आलं तर करेक्ट आन्सर, आणि जर तुमचा रेड कलरमध्ये जर असेल तर रॉंग आन्सर. हे मात्र फक्त लक्षात ठेवा. हे मी काही क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला फास्ट फास्ट जरा सोडवून दाखवते. आपला व्हिडिओ आपल्याला जास्त लांब नाही करायचे. लक्षात ठेवा, ब्लू म्हणजे करेक्ट आणि रेड म्हणजे जो आहे तो रॉंग आन्सर. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला करेक्ट आन्सर आणि रॉंग आन्सर दोन्हीसुद्धा तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर तुमचा स्कोर वगैरे किती आहे ही सुद्धा माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला भेटेल. आणि खूप साधा आणि सरळ सोपा ॲप आहे. यामध्ये काहीही तुम्हाला एक्स्ट्रा त्याच्यामध्ये ॲड वगैरे करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला क्लिक क्लिक करत जायचे, त्याचे उत्तरं वगैरे तुम्हाला व्यवस्थित भेटत जातील. जर तुम्हाला सोपं मराठीमधून वाटत असेल तर मराठीमधून सोडवा, जर तुम्हाला इंग्लिशमधून सोपं वाटत असेल तर तुम्ही इंग्लिशमधून पण तुम्ही सोडवू शकता. आणि मला तरी असं वाटतं की तुम्हाला एवढं काही कठीण नाही जाणार आहे, कारण तो हँडल करायला खूप सोपा ॲप आहे. जर तुम्हाला हा ॲप जर हवा असेल प्रॅक्टिससाठी तर आपला जो चॅनल आहे SOFT-TECH COMPUTER EDUCATION, ह्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं नाव, पूर्ण नाव टाकून द्या. मी तुमच्या ईमेल IDवर ह्या ॲपची जी लिंक आहे ती तुम्हाला मी फॉरवर्ड करेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.